हॅलो नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कांदा मिरची. ही मिरची भाकरीसोबत किंवा भात वरणासोबत तोंडी लावण्यासाठीही खाऊ शकता. ही खूप छान अप्रतिम अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी ते 100 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या तिखट मिरच्या आहेत. तुम्ही पोपटी कलरच्या कमी तिखटाच्याही घेऊ शकता. याला मधून चिरून एका मिरचीचे 3 भाग केलेले आहेत. याला गॅसवर आता छान असं भाजून घ्यायचं. भाजतेवेळी यामध्ये अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. याला छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. मिरच्या भाजतेवेळी तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. मी या मिरच्यांचे देठही काढलेले नाही आहेत. याला मीडियम गॅसवर काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. या मिरच्या खाण्यासाठी खूप छान अप्रतिम अशा लागतात, त्यामुळे नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. इथे पूर्ण मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मिरच्या बाजूला काढून झालेल्या आहेत. त्याच कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये छोटा 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडली की त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घालायचा. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत याला मीडियम गॅसवर परतवून घ्यायचं. इथे कांदा हलकासा मऊ झालेला आहे. यामध्ये आता 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक वाटून घालायच्या आणि परत याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचं. इथे कांदा छान भाजला गेलेला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालायची व परत छान मिक्स करून घ्यायचं. कांद्यामध्ये हळद छान मिक्स झाली की यामध्ये भाजलेल्या मिरच्या घालायच्या व छान असं मिक्स करून घ्यायचं. मिरच्या छान 1 मिनिटभर परतवून घ्यायच्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं व परत याला 1 मिनिटभर झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट टाकून झालं की याला मिक्स करून झाकण ठेवायचं व छान 1 मिनिटभर वाफवून घ्यायचं. वाफवून घेतल्यानंतर इथे आपली कांदा मिरची बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Please like, share, subscribe. Bye bye.